नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
राधानगरी धरण शंभर टक्के भरल्याने स्वयंचलित सर्व दरवाजे उघडले. कोल्हापूरमधून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून कोल्हापूरच्या राधानगरी धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. राधानगरी धरण शंभर टक्के भरलं असून राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आल्याची माहिती मिळतेय. राधानगरी धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. शंभर टक्के भरल्याने राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडले. राधानगरी धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. शंभर टक्के राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडले. पंचगंगेची पाणी पातळी ही त्रेचाळीस फूट चार इंचांवर गेली असून तुळशी आणि दूधगंगा धरणातूनही विसर्ग वाढवला जाणार असल्याची माहिती मिळतीये. कोल्हापुरात जिल्ह्यातील सत्तर बंधारे पाण्याखाली गेल्यात. पंचगंगा नदी अद्यापही धोका पातळीवर वाहतीये.